नमस्कार मित्रांनो, मी तुमचा मित्र कैलास सोलाट आलो आहे आज महालक्ष्मी ऑइल इंडस्ट्रीज बीड. आणि इथं आल्यानंतर मला कळलं की मित्रांनो, महालक्ष्मी इंडस्ट्रीज बीड मध्ये आपल्याला जुनी सरकी खराब व्हायला लागली, पशूंना काही आजार होईल, पशूंचा काही वेगळं काही आजार नाही यावं म्हणून आंध्रा कर्नाटक मधून नवीन सरकी महालक्ष्मी इंडस्ट्रीमध्ये आलेली आहे. आणि याचं दोन फायदे होणार आहेत आपल्याला. नवीन सरकी आली म्हणजे नवीन खल आपल्याला भेटणार आहे, नवीन पेंड आपल्याला भेटणार आहे. आणि ह्या पेंडीपासून आपल्याला फायदा असा होणार आहे की आपला पशु जो आहे तो सुस्त राहणार आहे आणि चांगलं दूध देण्याचं काम करणार आहे. आज महालक्ष्मी इंडस्ट्री बीड मध्ये आल्यावर खूप आनंद झाला मित्रांनो. यांची इंडस्ट्री पाहिली, 1, 2, 3, 4, 5, 6 मशीन आहेत आणि ह्या मशीन मधून शुद्ध पेंट आपल्या पशुसाठी येते. कुठलंही मिश्रण नाहीये, कुठलंही काही दिसत नाहीये, खूप शुद्ध आणि चांगली पेंट मला इथं आल्यावर हे झालं. इथं महालक्ष्मी ब्रँडचं एक वैशिष्ट्य मला खूप चांगलं वाटलं. एक तर पोत्यामध्ये आहे आणि आतमध्ये पन्नी आहे. ह्या पन्नीचा आणि पोत्याचा फायदा मित्रांनो मी तुम्हाला सांगतो की पन्नी असल्यामुळे तुम्ही जर कधी पावसामध्ये पोतं घेऊन चालले तर पोतं जरी भिजलं तर पन्नीने आतमध्ये पेंडीला कुठलाही कसलाही प्रॉब्लेम येणार नाही. म्हणून मी तुम्हाला वारंवार सांगतोय की जिथं शुद्ध आहे, जिथं चांगलं आहे ते तुम्ही देण्याचं आपल्या पशुसाठी काम करा. आज बघा हा ढेर पडलेला आहे. त्या ढेरमध्ये कुठलीही कसलीही काही मिश्रण वाटत नाहीये. ह्या ढेरमध्ये आज खूप जर पाहायला गेलं तर ऑइल जास्ती सोडल्याच्या वागानी सगळी जास्तीत जास्त सरकी दिसतीये. आणि जे बी ही पेंडीचे खपरे आहेत त्याच्यामध्ये जर फोडलं तर पूर्ण ऑइल असल्याच्या वागानी पूर्ण याचे कुठले जाते आणि पशुला खाण्यासाठी चांगलं राहतं. ज्या टायमाला तुमची शेळी, म्हैस, गाय जे बी तुमच्याकडे पशु आहेत ते सुस्त राहतात आणि सुस्त राहिले, निरोगी जर राहिले तर याचा फायदा तुम्हाला निश्चितच होणार. कारण की महालक्ष्मी ब्रँड एक असा ब्रँड आहे मित्रांनो, तुमच्या घरी गाय, शेळी, मेंढी काही पण असू द्या, त्याला मी तुम्हाला सांगतो महालक्ष्मी ब्रँड बीड हे तुम्ही चारा निश्चितच तुमच्या पशूंना दूध जास्ती देईल. दूध जास्ती दिल्याच्या अगोदर हे आता हे ताजं पोतं काढीत आहेत आम्ही. आता हे पोत्यामधून जर पाहायला गेलं तर मामा काका काढा हे त्या पोत्यामध्ये बघा शुद्ध असे वरून कुठलंही मिश्रण नसताना पेंडीचा आवक चालू आहे. आणि ह्या आवक मधून मी तुम्हाला काही गोष्टी सांगू इच्छितो, याची खासियत सांगू इच्छितो की बाबा ह्या पेंडीमध्ये जास्ती ऑइल सोडलेलं आहे म्हणून भुसभुशीतपणा आहे आणि या भुसभुशीतपणामुळे मी निश्चितच सांगतो, तुमचं दूध वाढलं जाईल आणि दूध जर वाढलं तर तुमचा जो व्यापार आहे तो फायद्यात जाईल. आणि दूध वाढलं, आणखीन एक सांगतो, ह्या पेंडीने तुमची फॅट निश्चितच वाढणार. फॅट वाढली की तुमच्या दुधाला भाव भेटणार आणि दुधाला भाव भेटला, तुम्ही ज्या व्यापारात आहात, तुम्ही ज्या बिझनेस करत आहात, त्या बिझनेसमध्ये निश्चितच तुमचा फायदा झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून मी तुम्हाला कळकळीने सांगतो, तुम्ही एक वेळेस महालक्ष्मी ब्रँड घेऊन जा. एक वेळेस म्हणजे ना, बार बार तुम्ही महालक्ष्मी ब्रँडच मागताल आणि तुम्ही बी घेऊन जा, इतरांना बी सांगा, महालक्ष्मी ब्रँड अवश्य घ्या, महालक्ष्मी ब्रँड. धन्यवाद. जय जवान, जय किसान.